नमस्कार मित्रांनो, जिओ सिनेमावर जाऊन जर तुम्ही धनंजय पवार यांना <clears throat> एकदा वोट केले असेल तर <clears throat> एकदा वोट करून चालणार नाही. तर तुम्ही बघू शकता की आपण 99 वेळा वोट करू शकतो. एका अकाउंटवरून 99 वेळा वोट करू शकतो. तर हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 47, 48. मी तर टॅप करत आहे. 49, 50, 51, 52. मी वोट करत आहे. असं कंटिन्यू क्लिक दाबायचं. 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 68, 70, 71, 72. तर कंटिन्यू असं आपण वोट करायचा आहे जोपर्यंत तिथं सबमिटिंग फिनिश येत नाही. तर आता हे फिनिश आलेलं आहे बघा, आपण डायरेक्ट यातून बाहेर पडलेलो आहे.
घरात हा इमोशनल क्षण येतो आणि हा खेळ आहे, त्यामुळे कधी ना कधीतरी या खेळातून कोणाला तरी बाहेर.
त्यामुळं तर हे असं कंटिन्यू आपण ज्या वेळेला क्लिक करल त्यानंतरच ते बाहेर पडतो आपण, एवढं हे लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्याला वोटिंग करताना आता बघा, इथलं आता वोट नाव जे खाली येत होतं ते ऑटोमॅटिक ऑप्शन गेलेलं आहे. तर याची काळजी घ्या आणि 99 वेळा वोट करा, तरच आपला धनंजय पवार DP दादा पुढं रँक 1मध्ये जर गेला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.